नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. शेतकरी होणे काय होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. आता का असं म्हणत आहे सांगू का तुम्हाला? शेतकऱ्याला प्रत्येक संकटासोबत दोन हात करावे लागतात, निसर्गासोबत, सरकारसोबत सुद्धा, आणि आता कधी कधी आपल्या जीवावर पण उदार होऊन शेती करावी लागते. ही सापाची कोस बघा किती मोठी आहे. कापूस वेचता वेचता आता आमचा तिसरा वेचा चालू आहे आणि तिसऱ्या वेचात तीनदा सापाची कोस दिसली. वेगवेगळ्या ठिकाणी आहे बरं का, नाहीतर तुम्हाला वाटेल की एकच कोस तीन वेळा दाखवत आहे, असं नाही आहे. बघा हे तीन आहे आणि ही ताजी आहे कोस. याचे डोळे सुद्धा दाखवते मी तुम्हाला. बघा हा साप किती मोठा आहे आणि हे त्याचं तोंड बघा, त्याचे डोळे सुद्धा सर्व सर्व दिसत आहे. दिसत आहे की नाही? जेव्हा कापूस वेचताना एकदम <laughs> दिसलं ना तर तुम्ही सोडून द्या, काय वाटलं असेल जीवाला. आणि हे बघा याची शेपटी तुटलेली आहे, म्हणजे हा किती लांब असेल हे बघा. आणि हा एवढा मोठा असून याने ह्या पराठीच्या झाडाला असा पूर्ण आळा घातलेला आहे आणि हे त्याचं तोंड आहे. बघा बघा हे बघा, पहा किती मोठी कोस आहे. आणि ही ही झाली आता आता तिसऱ्या वेचाला दिसलेली, दुसऱ्या वेचाची पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे या झाडापासून हे कुजली आता, या झाडापासून तुम्हाला दिसत असेल हे या इकडे गेलेली आहे, आहे ना. हे बघा, ही ही दुसरी म्हणजे पहिल्या वेचाच्या वेळेस ही दिसली होती. या झा हे पहा इथून आहे. हे बघा, हे आता कुजत कुजत आली. मला पंधरा दिवस झाले असेल ना मला कापूस वेचून. तर बघा, आणि ही बघा ही तिसरी. पहा असे एवढे मोठे मोठे साप शेतामध्ये राहतात. आणि कापूस झाला पाहिजे या उद्देशानं घाईघाई कापूस वेचण्यात वेचतो आणि ते कधी कधी लक्ष राहत नाही. आता त्या सापाची कोस पाहिली ना, ते डोळे वगैरे ते पाहूनच घाई कापूस वेचत राहते, लवकर लवकर झालं पाहिजे या उद्देशाने. आणि बघा ती कोस अशी वेचता वेचता डोळ्यासमोर आली, असं अंगाचं पाणी पाणी झालं. म्हणजे आहे का जीवाला, जीवाची काही गॅरंटी नाही आहे कधी काय होईल म्हणून. मी घरातून जेव्हा निघते ना, स्वामींना म्हणते, स्वामी मी शेतात चालली, सुखरूप जाऊ द्या आणि सुखरूप येऊ द्या. कारण आमच्या स्वामी सेवेत असं म्हणतात, घरातून बाहेर पडताना स्वामींना सांगून जायचं, म्हणून मी ते करते. आणि मला म्हणजे असा विश्वास आहे की माझे स्वामी मला काही होऊ देत नाही आणि सुखरूप घरी आणतात, म्हणून मी त्यांना त्यांची आज्ञा घेऊनच बाहेर.